शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून संगमनेरातील 85,000 शेतकऱ्यांना 129 कोटींचा पीक विमा मंजूर. पुढली मोठी बातमी निघते, खरीप हंगामातील ई पीक पाहणीला 1 ऑगस्टपासून सुरुवात, जुन्या ॲपमधूनच होणार पीक पाहणी. पुढली मोठी बातमी निघते, महायुती सरकारच्या शेतकऱ्यांसाठीच्या घोषणा फसव्या, विजय वडेट्टीवार यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, आता शेतरस्ते घेतील मोकळा श्वास, मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ता योजना. पुढली मोठी बातमी निघते, चिखली तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार 77.78 लाख रुपयांचा पीक विमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, हमीभाव कायद्यासाठी संसदेत खाजगी विधेयक मांडू, राहुल गांधींचं शेतकऱ्यांना आश्वासन. पुढली मोठी बातमी निघते, 8 वर्षात विमा कंपन्यांची 9,000 कोटींची कमाई, शेतकरी मात्र वाऱ्यावर. पुढली मोठी बातमी निघते, जमिनीसाठीही मिळणार आता आधार कार्ड, येणार भू आधार योजना. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पावसाचा जोर वाढला, आज मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, केंद्राचा अर्थसंकल्प म्हणजे तोंडाला पाने पुसणारा, दम असेल तर शेतकऱ्यांना सरसकट मदत करा, विरोधकांची टीका. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.